हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
घरामध्ये भाजीला काही नसेल तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचा भाजीचा प्रश्न सुटेल. तर इथे पहा, मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत. छान आपल्याला लाल रंगाचे पाहून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर आपल्याला टोमॅटो कट करून घ्यायचे आहेत. खूप जास्त बारीक कट करण्याची गरज नाही आहे, आपल्या मोठ्या मोठ्या फोडींमध्ये कट केले तरी चालणार आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता, मी मोठ्या मोठ्या फोडींमध्ये दोन्हीसुद्धा टोमॅटो इथं कट करून घेणार आहेत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, दोन्हीसुद्धा टोमॅटो कट झालेले आहे. तर त्यानंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कट केलेले टोमॅटो सगळे घालूयात. त्यानंतर आपल्याला यामध्ये फुटाण्याची डाळ घालायची आहे. जी पंढरपुरी डाळ कोण म्हणतं, कोण फुटाण्याची डाळ म्हणतं, तर तुमच्याकडे या डाळीला काय म्हणतात मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आपल्याला 4 चमचे ही डाळ घालायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ आणि टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी बारीक असं वाटण तयार केलेलं आहे. तर चला वाटणाचं एका साईडला ठेवूया. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे आणि तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित असे तडतडून घ्यायचे आहेत. अजूनसुद्धा तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सगळ्यात आधी माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर तेलामध्ये जिरे तडतडले की त्यानंतर आपण कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्तासुद्धा तेलावर तडतडला की इथे मी मीडियम साईजचे 2 कांदे घेतले ते उभे कट करून. तर आपल्याला कांदा घालायचा आहे आणि तोसुद्धा तेलावर व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. इथे मी कांदा छान अगदी तेलावर व्यवस्थित परतवून घेते. कांदा परतत असताना इथे मी एक मिरची घातलेली आहे. मधनं कट करून आपल्याला एक मिरची घालायची आहे आणि तीसुद्धा आपल्याला कांद्यावर व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही कांदासुद्धा अगदी छान परतलेला आहे. त्यानंतर आपण काय मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी 2 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा ही बेडगी मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. यामध्ये आपल्याला एक मसाला जो वापरायचा आहे तो आपण व्हिडिओच्या शेवटी वापरणार आहोत, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. मिरची पावडर घातली की आपल्याला अर्धा चमचा हळदसुद्धा घालायची आहे आणि मसालेसुद्धा अगदी छान व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. मसाले तेलावर परतले की आपण जे मिक्सरला टोमॅटो वाटून घेतलं होतं ते घालायचं आणि ते सुद्धा तेल सुटेपर्यंत छान अगदी व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तुम्ही जर ही टोमॅटोची रेसिपी केली ना तर कोणती भाजी करण्याची सुद्धा गरज नाही, अगदी मस्त चमचमीत ही टोमॅटोची रेसिपी लागते.
तर इथे पाहू शकता मी छान अगदी तेल सुटेपर्यंत टोमॅटो परतवून घेतलेले आहे. तो टोमॅटो परतत असताना आपल्याला एका साईडला गरम पाणी करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण गरम पाण्याचाच वापर करणार आहोत, त्यामुळं या आमटीला अगदी छान अशी चव येते. तर इथे पहा मी पाणी घालते, गरजेनुसार त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. एक लक्षात घ्यायचं, आपण त्यामध्ये डाळ वापरलेली आहे, त्यामुळे ही आमटी थंड झाली की घट्ट होते, त्यामुळे अगदी परफेक्ट असे या डाळीमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे पहा मी अजून थोडंसं पाणी घालणार आहे, कारण ही डाळ थोडीशी मला घट्ट वाटते. इथे मी गरजेनुसार पाणी घालते आणि व्यवस्थित अगदी मिक्स करून घेते. आहे की नाही कोणती तरी भाजी करण्याची गरज पडणार आहे का तुम्हाला? तर नक्कीच या पद्धतीने टोमॅटोची ही रेसिपी एकदा करूनच पहा. तर इथे पाहू शकता मी पाणी घातल्यानंतर व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही भातासंग किंवा भाकरीसंग मस्त ही आमटी खाऊ शकता. तर मीठ घातलं की त्यानंतर आपल्याला आंबट आणि तिखट चव ॲडजस्ट होण्यासाठी थोडासा आपल्याला त्यामध्ये गूळ घालायचा आहे. गूळ घातला की व्यवस्थित ही आमटी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि आमटीला मस्त अशी उकळी आणायची आहे. तर पाहू शकता आमटीसुद्धा अगदी छान उकळलेली आहे. मी तुम्हाला म्हणलं होतं एक महत्त्वाचा आपल्याला मसाला वापरायचा आहे, तर इथे मी गोडा मसाला वापरलेला आहे. शक्यतो आपण कोणतीही आमटी केली तर त्यामध्ये अर्धा चमचा हा गोडा मसाला वापरायचाच, आमटी अगदी सुरेख होते. तर पहा आमटीला सुद्धा अगदी छान उकळी आलेली आहे. त्यानंतर आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त एकसारखी आमटी आपल्याला हलवून घ्यायची आहे. तर तुम्हालाही माझी आजची आमटीची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.